आणि आपल्या भाकरवाडीचा कार्यक्रम कसा चालू आहे, त्याचं लिमिटेशन किती आहे, त्याचं वास्तव कसं आहे, इथं किती अथांग समाज येतो, हे सर्व महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात नव्हे भारताच्या कान्याकोपऱ्यात पसरवणार, काय म्हणते त्याला, लाईव्ह करणारे. हा, घरी बसल्या बसल्या ज्यांना पाहता येतं, नुसतं मोबाईल उघडला की, असे असणारे आमचे सोमनाथजी महाराज जयवाळ. काय नाव आहे तुमच्या यूट्यूब चॅनलचं? गायत्री है ना, गायत्री गोशाळा. कालाचा महिमा, कलेचा महिमा आहे, वातावरण तसं आहे, त्याची गरजच आहे. आणि म्हणून आमच्या सोमनाथजी महाराजांना सुद्धा शतकोटी धन्यवाद. आणि मी आत्ता बोललो, आणि मी कीर्तनामध्ये प्रत्येक वेळेस बोलत असतो, आम्हाला खायला नसलं चालतं, गायला सिस्टम लागत. ज्यांची सिस्टम आहे, खरं म्हणजे तुमच्याच गावची सिस्टम आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात फिरतो तो माणूस, आमचे आनंद महाराज. कारण सिस्टमची फार गरज आहे, म्हणून ज्यांची सिस्टम आहे त्यांनाही शतकोटी धन्यवाद. वा. आणि आज या कथेसाठी अगदी आमच्यावर निरंतर अविरत प्रेम करणारे ही सगळी मंडळी, त्यामध्ये वा भजन सम्राट, स्वर सम्राट, संगीत विशारद आमचे सदानंद महाराज, त्यांचे आगमन आहे. करण महाराज, बाबाचे, हे सगळी मंडळी, आमचे इंगळे पाटील, वा बजा, सगळ्यांना शतकोटी धन्यवाद. प्रेम लागत, प्रेम असलं की होतंय सगळं. बसा, काही नाही, मोकळं बसा. प्रेम असल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि म्हणून ह्या सगळ्यांना शतकोटी धन्यवाद.
नाही तर कोण कोणाला भेटायला जातं, या माध्यमातून भेटी होत्यात. त्यांना असं वाटलं बाबाची कथा चालू आहे, आपण आलो इकडे भेटून जाऊ. मी आलो इथं बघितलं तर ते सावंगीला गेलेत. पण चला त्यांना म्हणलं कथेला या, कारण भुजंग महाराज भेटल्यापेक्षा रामकथा महत्वाची आहे. असं आहे. आणि हे करण्यासाठी प्रेमाची गरज आहे. आणि मी पटवून देईल तुम्हाला, प्रेम म्हणजे अलीकड भंगार लोकांनी केलेला अर्थ तो वेगळा. प्रेमाची व्याख्या अशी आहे, कारण कथेला येऊन भेटणं आणि प्रेम असणं याची जर संगती लावायची वेणुनाथ महाराज, तर प्रेम म्हणजे काय, दुसरं तिसरं काही नसून तुम्हाला स्पष्ट व्याख्या सांगतो मी त्याची. देवाकड प्रेम मागत असताना आमच्या संतांनी एका ठिकाणी असं प्रमाण वापरलंय, हरी हेची मज प्रेम देई देवा, देई देवा, हेची मज प्रेम देई देवा,
देवा हेची मज प्रेम देई देवा, देई देवा हेची मज प्रेम देई देवा.
हेची मज प्रेम देई देवा. महेश महाराज, पण कोणतं? कारण आता तुम्ही आले म्हणून संगती लावतोय मी ती. कारण प्रेमापोटी आले ना आणि कथेला, आणि ते कथेच्या माध्यमातून. म्हणून हेची मज प्रेम देई देवा. आज कथेचा 6वा दिवस आहे आणि या 6व्या दिवशी ही मंडळी आली, प्रेमापोटी आली. कारण आमच्या संतांनी देवाकडे प्रेमच मागितलं. ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेम भातुके पाठवा. आले असते निघून गेले असते, काय फरक पडला असता? आले असते निघून गेले असते, काय फरक पडला असता? पण प्रेम आहे म्हणून भेटीची गरज आहे, प्रेम आहे म्हणून भेटीची गरज आहे. भेट कशासाठी? प्रेम आहे म्हणून. भेट कशासाठी? प्रेम आहे म्हणून. आणि प्रेमाची काय गरज आहे? प्रेमाविन नाही
समाधान, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
सोमनाथ.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन.
प्रेमाविन नाही समाधान. अरे प्रेम आहे म्हणून ही सगळी मंडळी आली, म्हणून तुम्हाला शतकोटी धन्यवाद. जरी कामात आले तरी.